ना.
तू निघ ग, जत्रा झाली, निघा.
मला जाऊन देते का?
ए चल, वय वय खाली चल, चल लगेच खाली होय.
काय बाई, आपली स्वतःची बहीण आपल्याला हाकलायली हो माय.
ए जा पळा, झाली जत्रा, झाली जत्रा झाली, पळा.
येऊ का दाजी?
ए बाई जा.
ए निघ.
परत येते बरं का.
ए आता जा ना.
ए निघ, ए निघ.
ही काय सांगू राहिली?
ए निघ. लाज नसल्यावानी करते.
बरं बाय काय तुला एक सांगतो, आता एवढं पुढं या आजमध्ये आपल्या दाराच बोलू नको, तुला सांगतो.
हा आणि त्यांना नाही बोलवीत तुम्ही, फक्त टकी का जा.
अरे नाही टेकेच मा काही.
है ना?
मी माय माय ड्युटी करतो, घरी येतोय.
बरं आता मी आहे ना एवढ्या वेळेस सोडून दिलंय बरं का.
हा हा
आता इथून मोर काय सोडणार नाही मी.
नाही.
आता या पोरींना हाकलून देऊ राहिले काय, आणि तुम्हाला जरा उसा गरम गरम चहा करून आणते.
अरे यांच्या पायी आपला एक पगार राहीना माहिती का? तू बोलून घेते तर सगळ्यालाच बोलून घेते, एखादी मेवणी साहजिक आहे.
हाय ना,
तू आखे आणते चारी पाचची गोळा करून.
हाय ना. मग आता काय करू, माया पाच बहिणी आहेत, मग काय करू आता?
का का मा बोकडे बसायला आणते काय काय माहिती.
तुमच्या बोकडे मी आहे ना बसायला.
अरे तू आहे पण एका आला बोली ती.
मग आता त्यांना जत्रा फिरायचं होतं ना,
हा मग झाली जत्रा, द्यायची ना काढून टपक्यात. हा गेले 5-5 हजार रुपये गेले माहिती का जत्रामध्ये.
मग एकच दिवस. हा लईच गेले का?
आणि मग आणि मग तुला कळत नाही अडचण घेते बोलून का आला एवढं.
बर.